नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तोंडात विरघळेल अशी रवा बेसन बर्फी. घरातील साहित्यापासून तयार होते. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रवा बेसन बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे चाळून, त्यानंतर दोन वाटी साखर, एक कप तूप, एक वाटी बारीक रवा, इलायची पावडर, वन फोर्थ कप दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं. त्यानंतर केसर येलो फूड कलर घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही तर लेमन येलो फूड कलर पण घेऊ शकता. आता आपल्याला रवा बेसन बर्फी बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण तूप ॲड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं तूप छान मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण बारीक रवा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची, हाय फ्लेमवर नाही भाजायचा रवा. इथे बारीक रवा असल्यामुळे पटकन भाजला जातो. तुम्ही जर जाड रवा घेत असाल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा छान भाजलेला आहे. आपल्याला जसा पाहिजे तसाच कलर आला. जास्त भाजायचा नाही रवा, कारण आपण यामध्ये बेसन पण भाजून घेणार आहोत, त्यामुळे रवा अजून भाजला जाईल. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. इथे आपल्याला बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे, बेसनामधला कच्चापणा निघून जाईपर्यंत. बेसन भाजण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहे, म्हणजे व्यवस्थित बेसन भाजले जाईल आपलं. हे बघा, इथे आपले बेसन आणि रव्याने छान तूप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. इथे आपलं मिश्रण थोडंसं लिक्विड टाईप झालं. आता तुम्ही बघू शकता तिथे रवा आणि बेसनने छान तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि आपलं बेसन पण छान भाजले गेलेलं आहे. खमंग वास येत आहे आता यामधून. आता या स्टेजला आपल्याला थोडं थोडं करून दूध ॲड करून घ्यायचं आहे. दूध ॲड करायचं हेच कारण आहे की आपला रवा छान सॉफ्ट होतो आणि बेसन छान फ्लफी होतं, म्हणजे बर्फी खाताना कडक नाही लागत, खूप सॉफ्ट आणि टेस्टी लागते खायला. दूध ॲड केल्यामुळे बेसन आणि रवा किती छान फुगायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपलं बेसन आणि रवा छान भाजलेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली. आपल्याला इथे साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे रवा बेसन बर्फी बनवण्यासाठी. आता यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. इथे दोन वाटी साखर असल्यामुळे मी याला एक वाटी पाणी टाकणार आहे. आता आपल्याला इथे छान एक तारी पाक होईपर्यंत हा पाक शिजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली साखर छान मेल्ट झालेली आहे. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर फूड कलर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये, म्हणजे इलायचीचा फ्लेवर पण उतरेल पाकामध्ये आणि कलर पण छान मिक्स होईल. अजून आपलं पाक रेडी झालेलं नाही, आपल्याला एक तारी पाक पाहिजे. आता तुम्ही बघू शकतात आपला पाक छान घट्ट झाला. आता आपण चेक करूया आपला एक तारी पाक तयार झाला की नाही. त्यासाठी अशा प्रकारे चम्मचवर पाक घ्यायचा, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच आपण चेक करणार आहोत पाक तयार आहे की नाही, कारण की गरममध्ये चटका बसण्याची शक्यता असते. हे बघा, पाकाची एक तार तयार होत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झालेला आहे. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. इथे भाजलेलं बेसन आणि रव्याचं मिश्रण घेतलं मी. आता यामध्ये आपल्याला हा पाक ॲड करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण हलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही आणि पाक व्यवस्थित मिक्स होईल. या स्टेजला मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये असलेल्या सर्व गाठी मेल्ट झालेल्या आहे पाकामध्ये. आता आपल्याला हे मिश्रण तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याला घट्टपणा येईल. आता तुम्ही बघू शकता तिथे रवा बेसन बर्फी बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण सेट करून घेऊया. आता इथे मी मोठी प्लेट घेतलेली आहे, यावर बटर पेपर लावला, त्यानंतर त्यावर ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण यामध्ये ॲड करून घ्यायचं.
हे बघा, इथे मी सर्व मिश्रण ॲड करून घेतलेलं आहे त्या प्लेटमध्ये. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे प्लेटमध्ये अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता बर्फीचं मिश्रण अशा प्रकारे मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यावर आपण चांदीचं वर्क लावून घेऊया. तुमच्याकडे चांदीचं वर्क नसेल तर तुम्ही ते ड्राय फ्रुट्स पण अप्लाय करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही बर्फी दोन ते तीन तासासाठी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. आता आपली बर्फी छान सेट झालेली आहे. आता आपण याची पीस कट करून घेऊया. आधी चाकूच्या सहाय्याने साईडचा पोर्शन काढून टाकायचा. आता हव्या त्या आकाराच्या बर्फी कट करून घ्यायची. तुम्हाला जर बर्फीचे पीस छोटे पाहिजे असेल तर तुम्ही छोटे कट्स मारू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता आपल्याला आडवे कट मारून घ्यायचे आहे. सेम आधी सारखं साईडचा पोर्शन काढून टाकायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बर्फीचे पीस छान कट करून घेतले. हे बघा, आपली बर्फी किती छान तयार झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान आलेला आहे आणि कलर पण बघू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला एक पीस कट करून दाखवते. हे बघा किती छान सॉफ्ट बर्फी तयार झालेली आहे आपली.
मस्तपैकी तोंडात विरघळेल अशी रवा बेसन बर्फी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.